आसलगावच्या जिल्हा परिषद मराठी शाळेत शिवजयंती साजरी. जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा आसलगाव येथे 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम, टाळ, मृदुंगच्या नादात गावातून मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान टापरे हे होते, तर शाळेचे मुख्याध्यापक भगत, शिक्षक बनसोड, लेझिम पथक, काकड मॅडम यांच्यासह विद्यार्थी व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. गावातील चावडी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची सामूहिक आरती करून ॲनिव्हर्सरी लेझिम नृत्य सादर केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
19 फेब्रुवारी आपल्या महाराष्ट्राचे आन बान शान श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा आसलगाव येथे मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरी करण्यात येते. या ठिकाणी आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी अतिशय उत्कृष्टपणे लेझिमचे जे हात होते ते या ठिकाणी सादर केले आणि पूर्ण गावातून मिरवणूक ही काढण्यात आली. अशा प्रकारे आज या ठिकाणी शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जिल्हा परिषद मराठी शाळा आसलगाव इथे सर्व शिक्षक, शिक्षण समिती तसेच सर्व शिक्षक यांनी घेतलेली मेहनत, मुलांना लेझिम वगैरे सर्व त्यांची सर्व कलाकृती घेऊन शिवाजी महाराजची जयंती हे आसलगावातून संपूर्ण गावातून मोठ्या उत्साहात काढण्यात आलेली आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज हे घोड्यावर स्वार असून बाकी सर्व जे नियोजन आहे हे चांगल्या प्रकारे सर्वांनी सहकार्य केलं. धन्यवाद.